नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, पाच मार्च दोन हजार पंचवीसनुसार आपण कृती आराखडा तयार केले. भाषा अंतर्गत कौशल्य लेखन आणि वाचन या अंतर्गत कृती आराखडा तयार केला. कौशल्य वाचनमध्ये आपण एक ते पंधरा मुद्दे घेतले, त्याच्यानुसार स्तर ठरवले, कृती आराखडा तयार केला. याच्या संबंधित तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, तुम्ही ते व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेलच. सर्व व्हिडिओमध्ये मुद्दे सारखेच आहे. त्यामध्ये जे आपले स्तर आहेत, क्षमताने या स्तर बदललेले आहे, जे कृतीची मालिका राबवणार आहे, अध्ययन अनुभव देणार आहे ते बदलले आहे. आताचा व्हिडिओ आहे कौशल्य संख्याज्ञानवर. स्तर आहे एक ते वीस. या अंतर्गत आपल्याला स्तर निश्चिती करायची आहे आणि स्तर निश्चिती केल्यानंतर आपल्याला उपचारात्मक अध्यापन करण्याकरता कृती आराखडा तयार करायचा आहे. म्हणजे आपल्याजवळ काहीतरी नियोजन असेल तरच आपण त्या विद्यार्थ्यांना समोरच्या गोष्टी शिकू किंवा आपल्याला अपेक्षित स्तरपर्यंत विद्यार्थ्याला नेऊ. ह्या कृती आराखड्याचा एक फायदा होणार आहे. गणित विषयाअंतर्गत आपल्याला कौशल्य संख्याज्ञान आणि संख्यावर क्रिया हे दोन स्तरा दोन कौशल्यानुसार आपल्याला काय करायचे, कृती आराखडे तयार करायचे आहे. म्हणजे आपल्याला एकूण चार कृती आराखडे तयार करायचे आहे. मराठीचे दोन, वाचनमध्ये एक, सं लेखनमध्ये एक, कौशल्य वाचन एक. एक ते वाचनमध्ये किती मुद्दे आहेत? स्तर आहे एक ते पंधरा, लेखनमध्ये एक ते अठरा. याच्या अंतर्गत आपल्याला अलग अलग दोन कृती आराखडे तयार करायचे आहे. गणिताचे सुद्धा दोन कृती आराखडे तयार करायचे आहे. कौशल्य संख्या ज्ञान आणि संख्यावर क्रिया असे चार कृती आराखडे आपल्याला तयार करायचे आहे. प्रत्येक विद्यार्थ्यानुसार वेगवेगळे कृती आराखडे तयार करायचे आहे. प्रत्येक विद्यार्थ्यानुसार वेगवेगळे, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याचा स्तर सारखा नाही, त्यामुळे एकच कृती आराखडा प्रत्येक विद्यार्थ्याला चालणार नाही, अपेक्षितही नाही. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकरता आपल्याला काय करायचं आहे, वेगवेगळा कृती आराखडा तयार करायचा आहे. आता ज्याच्याकडे जास्त वर्ग आहे, काही ठिकाणी एक शिक्षिका शाळा आहे, एक ते पाच वर्ग त्याच्याकडे एक शिक्षकाकडे आहेत, काही काही ठिकाणी दोन दोन वर्ग आहेत, तीन वर्ग आहे. अशा वेळी प्रश्न पडला की नेमका आता कृती आराखडा तयार करताना मी काय करू, कसे विद्यार्थी एकत्र करू की अलग अलग बनवू, सर्वच विद्यार्थी घेऊ काय, कोणत्या विद्यार्थ्याला सोडायचा आहे, या सर्व प्रश्नांचं उत्तर आपल्याला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण कसं थोडंसं समजलं का आपण काय करतो, स्किप करतो, समोर जातो आणि मग आपल्याला समोरचं काय ते समजत नाही आणि मग आपण म्हणतो की व्हिडिओमध्ये आपल्याला अपुरी माहिती दिली किंवा आपल्याला काही काही गोष्टी सांगितल्या नाही. तर मित्रांनो, कसं आहे की पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपलं समाधान होणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका किंवा थोडं माहिती मिळाल्यानंतर मुद्दे तुम्ही लिहून घ्या. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर स्पष्ट दिसत नसेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता आणि व्हॉट्सअप मेसेज करून मी तुम्हाला जे तयार केलेलं आहे ते तुम्हाला मी मटेरियल पुरवेल. एक नमुना म्हणून हा कृती आराखडा आहे. अशा प्रकारे मुद्दे तुम्ही घ्या आणि अशाच प्रकारे मुद्दे तिथं समाविष्ट असावे असा काही आग्रह नाही. तुम्ही तुमच्या हुशारबुद्धीने सुद्धा कृती आराखडा तयार करू शकता. फक्त आपल्याला एक कल्पना यावी, आपल्याला कृती आराखडा तयार करताना त्रास होऊ नये. आणि बहुतांश शिक्षकांनी अशाच प्रकारे कृती आराखडे तयार केले, त्यांना याचा फायदासुद्धा झाला. आणि अपेक्षित मुद्दे असेच कृती आराखडे असणार आहे, काही मुद्दे ॲडिशनल असणार आहे, काही मुद्दे काढून टाकणार आहे. आता इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्या पहिले आपण कृती आराखडे तयार केले, खूप कृती आराखडे तयार केले, नैदानिक चाचण्याच्या वेळी कृती आराखडे तयार केले, वाचन लेखन आलं, माननीय पुरके साहेबांनी वाचन लेखन उपक्रम राबवला होता, त्याच्या अंतर्गत कृती आराखडे तयार केले. मधामध्ये मूलभूत क्षमता मूलभूत अध्ययन क्षमता अंतर्गत कार्यक्रम झाले, अध्ययन निष्पत्ती अंत अंतर्गत कार्यक्रम आले, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र आलं, अतिजलद प्रग प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र आलं, अतिजलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रानंतर अतिजलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र आलं, निपुण महाराष्ट्र आलं, निपुण महाराष्ट्राअंतर्गत निपुण निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र आलं. असे विविध उपक्रम आले, कृती आराखडे तयार केले. प्रत्येक ठिकाणी कृती आराखड्यावर भर त्याने दिला होता अध्ययन निष्पत्तीवर, पण आता त्यांनी काय केलं, क्षमतेवर भर दिला आहे. यामध्ये तुम्हाला अध्ययन निष्पत्ती प्राप्त झाली का हे न लिहिता त्यांना तो स्तर प्राप्त झाला आहे का, ती क्षमता प्राप्त झाली का हे आपल्याला लिहायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बघा कसा तयार करायचा हे याचा नमुना आपल्याला दिला आहे, तो नमुनाद्वारे आपण याच्यावर चर्चा करणार आहे. बघा मी माझ्याकडे नमुना आहे तयार केलेला, त्या नमुन्यानुसार आता मी तुम्हाला सांगतो. तर बघा इथे नमुना तयार केला आहे. बघा आता इथे बघा बा, अनुक्रमांक, वर्ग, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करायचा क्षमतानिहाय स्तर, अध्ययन अनुभव कृती, सुलभक, साहित्य, अपेक्षित कालावधी, अपेक्षित कालावधी नंतर मी आग्रह करतो की एक कॉलम अजून टाका, माझा सुटलेला आहे, मी पुढच्या स्तर निश्चित केल्यानंतर कृती आराखडा तयार केला त्यामुळे टाकेल. राबवलेले उपक्रम तुम्ही कोणते कोणते, आता तुम्ही विविध उपक्रम राबवता, विद्यार्थ्यांचे गट पाडले आहे तुम्ही, हुशार विद्यार्थी ज्यांनी स्तर गाठला शेवटला, अशार विद्यार्थ्यासंग स्तर न गाठणारे विद्यार्थी एकत्र केले, गट पाडले, गटनुसार अध्यापन कार्य चालू आहे, स्वयं अध्यापन कार्य चालू आहे, जादा वर्ग घेतले, पालकांना तुम्ही सांगितलं की बा त्यांना घरी तुम्ही शिकवा, आणि अशा प्रकारे तुम्ही हां काय केलं, स्वयं अध्यापन, हां गटानुसार अध्यापन कार्य, जादा वर्ग आयोजन, विविध हस्तपुस्तकाची निर्मिती, काय ई साहित्य निर्मिती, ई साहित्य निर्मिती केली असेल ना तुम्ही, सर्व तुम्ही तिथे लिहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर विविध मुद्दे आठवले ते सुद्धा लिहू शकता. अपेक्षित कालावधी स्तर प्राप्त, पंधरा दिवसामध्ये त्याला स्तर प्राप्त झाला असेल तर प्राप्त लिहायचं, नाही तर मग त्यांना पुन्हा त्या स्तरामध्ये ठेवून त्याच्याकडे कृती आराखडा पुन्हा तयार करायचा. आता बघा इथे काय आहे, कौशल्य संख्याज्ञान. पाहता कौशल्य संख्याज्ञानच्या खाली आवर्जून एक मुद्दा लिहा. आता तो मुद्दा कोणता लिहायचा आहे मी तुम्हाला इथे दाखवतो. बघा, अपेक्षित अध्ययन क्षमता ह्या लिहा. काय लिहायचं, कौशल्य संख्याज्ञान लिहिलं, त्याच्या खाली अपेक्षित अध्ययन क्षमता वस्तू मोजणे व नव्याण्णव पर्यंत संख्याबोध विकसित करणे हे अवश्य लिहा. पुढच्या वेळेस मी ॲडिशनल करीन, ते तुम्ही आता ॲड केलं तर चालेल. आणि बघा इथे मी याच्यामध्ये काय लिहिलं तुम्हाला दाखवतो. मुद्दे तुम्हाला समजलेच असेल कोणते मुद्दे घ्यायचे. तुम्ही चारही कृती आराखडे जेव्हा तयार कराल मुद्दे तुमचे सारखेच आहे. इथे बदलेल काय, स्तर बदलेल आणि देणारे तुम्ही अध्ययन अनुभव जी कृती करून घेणार आहे ते बदलेल, कृतीची मालिका बदलेल. आता बघा इथे कौशल्य संख्या ज्ञान आहे, स्तर दहावा आहे, एक ते नऊमध्ये एकही विद्यार्थी नाही माझा, दहाव्या स्तरापासून विद्यार्थी सुरू झाले. आणि मी बघा वर्ग तिसरा, वर्ग तिसरा, चौथा, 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 स्तर दहामध्ये किती विद्यार्थी आहेत बघा, एक दोन तीन चार पाच विद्यार्थी आहेत. तिसरीचे दोन विद्यार्थी, चौथीचे तीन विद्यार्थी, असे पाच विद्यार्थी आहेत. तुम्हाला तसंच करायचं आहे. तुमच्याकडे जास्त वर्ग असेल तर समजा आता तुमच्याकडे तिसरी, चौथी, पाचवी तीन वर्ग आहे, तिन्ही वर्गाचे विद्यार्थी काय करा तुम्ही त्याचं संकलन करा की कोणत्या स्तरामध्ये कोणत्या विद्यार्थी आहे. समजा आता कौशल्य संख्याज्ञान घेतलं, स्तर दहा घेतला, त्यामध्ये तिन्ही वर्गाचे विद्यार्थी घ्या आणि तिन्ही वर्गाचे विद्यार्थी इथे तुम्ही नोंद करा, वर्ग लिहा इथे, म्हणजे स्पष्ट दिसू लागेल की तिसऱ्याचा विद्यार्थी आहे, चौथ्या वर्गाचा, अनुक्रमांक द्या किती आहे तर. आणि इथे प्राप्त करायच्या क्षमतानिहाय स्तर इथे लिहा तुम्हाला. आता हे मी इकडून घेतला स्तर दहा, त्याच्यासाठी तुम्हाला सोपं सांगतो, जास्त काही त्रास घ्यायचा नाही. बघा इथे ह्या तुमच्याकडे असे चार्ट आहेत, नसेल तर मला मॅसेज करा, मी पाठवतो. बघा इथे इथं सर्वच वर्णन केले आहे आणि आपल्याला ते स्तरमध्ये घ्यायचे. बघा हे दहावा स्तर मी इथूनच घेतला आहे, आपल्याला घ्यायचे आहे. इथे कुठे घ्यायचं आहे, यामध्ये घ्यायचं आहे. जो आपला कोणता कॉलम आहे बघा इथे, इथे एक दोन तीन चौथ्या क्रमांकाचा कॉलम आहे. प्राप्त करायचा क्षमता निहाय स्तर रेडीमेड ग्रुपवर आलेले आहे, त्यामधूनच घ्यायचा आहे. आपल्याला इथे थोडीशी मेहनत करावी लागेल. अध्ययन अनुभव कृती, इथे तुम्हाला काय काय विचार करून अभ्यास करून आपल्याला इथे मोघम लिहून चालणार नाही, तुम्हाला अभ्यास करून विचार करून इथे लिहायचं आहे. आणि याकरता आपल्याला कसं अभ्यास करावा लागेल प्रत्येक स्तराचा आणि त्यानुसार आपल्याला कोणतं अध्ययन अनुभव आपल्याला विद्यार्थ्याला द्यायचे आहे, कोणती कृती करून घ्यायची आहे, कोणती कृतीची मालिका राबवायची आहे, कशा प्रकारे शिकवायचं आहे हे आपल्याला इथं लिहायचं आहे. आणि सुलभ इथे शिक्षक वर्गमित्र राहणार आहे. साहित्य तुम्ही इथे वापरू शकता, अंक कार्ड, संख्या कार्ड, विविध वस्तू, गणित पेटी आली आहे तुमच्या इथे, ते गणित पेटी वापरू शकता. अपेक्षित स्तर आहे आणि तुम्हाला अपेक्षित कालावधी दिलेला आहे. तुम्ही पंधरा दिवसाचा पंधरा पंधरा दिवसाचे तुम्हाला टप्पे दिलेले आहे. त्या पंधरा दिवसामध्ये विद्यार्थ्याचा जर स्तर प्राप्त केला तिथं स्तर लिहायचा आहे. आता एक प्रश्न तुम्हाला निर्माण झाला की त्यांना स्तर दहावा त्यांनी आता समजा जर चार दिवसात प्राप्त केला, उरलेले अकरा दिवस, मग अकरा दिवस काय करायचं, थांबायचं काय तिथे? नाही. तुम्ही काय करा, आता इथं स्तर दहा लिहिले, चार विद्यार्थी लिहिले. आता मी काही सलग घेतले आहे, तुम्ही एक पान कोरं सोडून द्या. एक पान कोरं सोडून दिल्यानंतर स्तर दहामध्ये समजा आता विद्यार्थी आता पाच आहे ते त्यांनी स्तर कंप्लीट केला. समजा आता चारही विद्यार्थी एकाच म्हणजे कालावधीत स्तर कंप्लीट करून असं होणार नाही. काही तीन दिवसात करते, काही चार दिवसात करते, काही पाच दिवसात करतील, काही करणारही नाही. परंतु समजा जर योगायोगाने पाचही विद्यार्थ्यांनी दहावा स्तर पूर्ण केला तर त्याचा खालतं एक कोरं पान सोड राहू द्या. प्रत्येक स्तर दहावा, खालतं काहीच नको लिहा. मी सलग लिहिले अकरा पंधरा, तुम्ही कोरं पान सोडा. आणि कोरं पान सोडल्यानंतर लगेच तीन दिवसानंतर जर त्याने स्तर दहावा प्राप्त केला, अकरावा स्तर लिहा असा. मग अकरा स्तर प्राप्त केला समजा तीन दिवसामध्ये, बारावा स्तर लिहा. चला स्तर वाढवत जा, कोरं पान ठेवा, एक पान कोरं सोडा. समजा जर स्तर समजा दहा आहे तर दहा स्तर त्याला विसव्या स्तरापर्यंत न्याकरता दोन पान लागेल, दोन पान सोडा. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एवढे स्तर मावेल असे पान सोडा. कारण की तुम्हाला जर आपल्याला विद्यार्थ्याला समोर गेला असेल, विद्यार्थी समोर गेला असेल, तुम्हाला स्तर घ्यायला लागेल ना समोरचा, की सोडून द्याल तिथून. त्याकरता तुम्हाला कोरं पान सोडा, एक दोन पानं सोडू शकता. मी इथे सलग लिहिला आहे, या नमुना दाखल आहे, नमुना दाखल आहे, मुद्दे तुम्हाला समजावे, नमुना दाखल आहे. आता बघा, अरविंद काळे, अजय रज रजाक, शुभांगी मारवाडे, मिनल वाडके, शौर्य टेकाम. आता मी यांचा कृती आराखडा तयार केला, स्तर दहा आहे, तर मग समोरच्या कृती आराखड्यामध्ये काय करायचं आपल्याला, हा पान कोरं सोडून द्या. आता इथे समोरचे मुद्दे खूप आहेत, मला त्याला अकरा अकरा बारा तेरा असे वीस स्तरपर्यंत त्याला मला शिकवावं लागेल. मग इथे कोरं पान सोडा आणि त्या जर पंधरा दिवसामध्ये त्याला अकरा स्तर, बारा स्तर, तेरा स्तर जेवढे स्तर विद्यार्थी पूर्ण करतील ते समोरचे स्तर घेण्याकरता कोरं पान सोडा आणि तिथे स्तर ॲड करत जा. अशा प्रकारे तुम्हाला इथे कृती आराखडा तयार करायचा आहे. मी पहा दहा स्तर दहा घेतला, स्तर अकरामध्ये एवढे एवढे एक विद्यार्थिनी निघाली, पंधरामध्ये दोन विद्यार्थी निघाले. आणि इथे बघा समोरचा स्तर घेतला, मग मी इथे सोळावा स्तर आहे समोरचा, म्हणजे याच्यामध्ये कमी विद्यार्थी निघाले. सोळावा स्तर आहे, याच्यामध्ये एकच विद्यार्थी निघाली. आणि एकोणीस स्तर गणितामध्ये माझे विद्यार्थी कमी निघाले, कारण गणितामध्ये कसं खूप सोपं दिलं आहे. गणितामध्ये शून्य ते नव्याण्णवपर्यंत त्यांनी केलेलं आहे.
आणि त्यांनी तर जर अक्षरीमध्ये तर शून्य ते पन्नासपर्यंतच घेतला आहे, म्हणजे एक ते पन्नासपर्यंतच अक्षरी घेतला आहे. आणि याची बेरीज वजाबाकीमध्ये त्यांनी नव्याण्णवपर्यंतच उत्तर येईल एवढंच घेतलं. खूप म्हणजे सोपं आहे, सहज विद्यार्थ्याला येऊ शकते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे कृती आराखडा तयार करा. कृती आराखडा तयार करताना काही समस्या निर्माण झाली, तुम्हाला जर हे मुद्दे पाहिजे असेल, तुम्हाला शोधताना त्रास होत असेल किंवा तुम्हाला मिळत नसेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला अवश्य हे मुद्दे पुरवेल. धन्यवाद. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी तयार केलेला व्हिडिओ तुम्हाला चटकन मिळेल. माझ्या तुम्हाला जर मा माझी जे ब्रॉडकास्ट ग्रुप आहे त्यामध्ये तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर मला मेसेज करा, म्हणजे मी तयार केलेला पटकन व्हिडिओ मी शेअर करतो. आणि एक खट्टे माझ्या ब्रॉडकास्ट मॅसेजमध्ये जे चारशे पाचशे तीनशे लोक आहेत त्यांना सर्वांना हा मेसेज एकखट्टे जातो. तर मित्रांनो, नक्कीच या संधीचा तुम्ही फायदा घ्या. धन्यवाद.